सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सिद्धू,
थांबा, थांबा, इकडे, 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 इकडे या. तुम्ही आजच निवडून आला असं सिद्ध करतो. हा घ्या. आजची आरक्षण आहे. आज आजच निवडून आलो.
घड्याळ, घड्याळ आणि घड्याळ. तरी आपण आपला अमूल्य मत देऊन आपल्या दोन्ही उमेदवारांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मशाल व घड्याळ समोरील बटन दाबून आपल्या आपुलकीच्या धडाडीच्या उमेदवारांना विजयी करा, विजयी करा, विजयी.
परिवर्तन विकास आघाडीचा, परिवर्तन विकास आघाडीचा. बाबू घारे, बाबू घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबू घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन धुळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन धुळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशानी मशाल, घड्याळ, घड्याळ, घड्याळ. आपली निशानी घड्याळ, घड्याळ, घड्याळ. परिवर्तन विकास आघाडीचा विजय असो. परिवर्तन विकास आघाडीचा विजय असो. बाबू घारे आगे बढ़ो.
विकास आघाडीचा बाबू घारे नितीन धुळे आपली निशाणी
विजय असो. आगे बढ़ो. आगे बढ़ो. मशाल, घड्याळ, घड्याळ.
आपली निशाणी
मशाल, घड्याळ, मशाल, घड्याळ.
परिवर्तन विकास आघाडीचा नितीन धुळे आपली निशाणी
विजय असो. आगे बढ़ो. मशाल, घड्याळ, मशाल, घड्याळ.
विकास आघाडीचा विजय असो. परिवर्तन विकास आघाडीचा विजय असो. बाबू सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबू सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चेतन दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चेतन दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल. आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल. पुष्पाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ बाबू शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चेतन दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चेतन दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपनी निशानी मशाल, मशाल, मशाल. अपनी निशानी मशाल, मशाल, मशाल.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परिवर्तन विकास आघाडी ही एक भरभक्कम मजबूत अशी आघाडी झालेली आहे. कारण दोन पक्ष जेव्हा एकत्र येतात आणि जेव्हा दोन पक्षांची ताकद एकत्र येते त्यावेळी निश्चितपणाने विजय हा निश्चित समजला जातो. त्यामुळे ही आता फक्त मी काल सुद्धा बाईट देताना सांगितलेलं आहे की ही सात तारखेची फक्त मतदान होण्याची एक प्रक्रिया बाकी आहे आणि नऊच्या नऊ तारखेला आपल्या सगळ्यांना समजेल की परिवर्तन विकास आघाडीची काय ताकद आहे ती. आम्ही तर कालच सांगितलेलं आहे की सहा जिल्हा परिषदा आणि बारा पंचायत समित्या ह्या आमच्या निवडून येणार म्हणजे येणारच. एखाद दुसऱ्या ठिकाणी जर आमच्याकडून काही चूक झाली तरच एखादी सीट गळू शकते आमची, अन्यथा <clears throat> एकही सीट आमच्या याच्यातून पराभूत होणार नाहीये. शंभर टक्केच्या शंभर टक्के जागा या कर्जतमध्ये तरी आमच्या निवडून येणार, यात काही तीळ मात्र शंका नाहीये.